राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्रजी पवार गट चे अधिकृत उमेदवार अकलूजमधून चार नंबर वार्डातून जे निवडणूक लढवत आहेत ते मोहसीन शेख वृत्तदर्पणशी बोलत आहेत. तर मोहसीन शेख, सध्याला राष्ट्रवादी Congress पार्टीच्या दृष्टीने वातावरण कसे आहे?
सध्याला सर्वच वार्डामध्ये पोषक असे वातावरण आहे. आमचं चोवीस जागाही जिंकण्याचा संकल्प आम्ही पूर्ण करणार आहोत आणि तसेच नगराध्यक्षपदही आमचाच पक्षाचा असणार आहे आणि आमच्या मित्र पक्षाचे दोन जागा, असे आम्ही सव्वीस जागा नगर परिषदेच्या नगरसेवकाचे आणि नगराध्यक्षपदही आमच्याच पारड्यात येणार आहे आणि ह्यासाठी अकलूजकरांनी हाती घेतलेली आहे विजयाची.
सध्याची निवडणूक ही रंगतदार दिसत आहे, तर या दृष्टीनं की सर्व जागा तुम्ही जिंकणार हे असं ठामपणे बोलू शकता?
नक्कीच, कारण पोषक असे वातावरण आहे. जनतेतनं ही आमच्यासाठी सकारात्मक अशी भूमिका आहे. मागचा इतिहास पाहिला तर अकलूजला विकास काय आहे ते दाखवलेलं आहे. मोहिते पाटील कुटुंब असू द्या, सर्वांनी मोठे दादा असू द्या, यांच्या माध्यमातून अनेक विकास कामं हे अकलूजमध्ये घडलेले आहे. विरोधक बोचरी टीका करत आहेत की दहशतीखाली गाव आहे. दहशत नक्कीच आहे, परंतु विकासाची दहशत आहे अकलूजमध्ये. दहशत जर असती तर इथं फॉर्म भरायला देखील तुम्हाला दिलेला नसतं.